हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना.
ए ए
झाला का सगळ्यांचं जेवण, चहा नाश्ता? भाऊ बहिणींना आमचं तर काय नाही हो का.
ओ ओ
काढलाय पसारा, पसारा काय काढलाय हो का. इकडं बघा, इकडं बघा, इकडं चाललंय. अयो किती नटली, आता काय करावं बाई.
ते तिकडे तिकडे तिकडे
हा इकडं हो का,
दिसता घातलाय ड्रेस.
वाळून वाळून गेली शिवण्या तर हो का. <laughs> तर भाऊ बहिणीनं <clears throat> म्हणजे ड्रेस होत शिवण्याचं लहान लहान, ते मायरोला लय येड आहे शिवण्याची कपडे आहे ना, निस्ती कपाट काढत बसती या. तिची सगळे आहे ना बारकी बारकी कपडे आहे ना मायरोला <laughs> दिले ती या घालायला. आणि मी पण पंजाबी ड्रेस ही आणलेलं कवा घालत नव्हती, म्हणलं घालल पिंकी. मग पिंकीला ती पंजाबी ड्रेस दिल्या ताई म्या.
अय ते गुलाबी ड्रेस कुठे आहे वहिनीचा मम्मी ती मऊ मऊ
आणि त्याच्यात आहे ना एक सकाळी दवाखान्यातून जरा आनंदाची बातमी आली की आई चालती थोडी थोडी. तर पिंकीला काय दम निघना, पिंकीला वाटतंय जावं दवाखान्यात जावं,
बाबा.
तरी तिला थांबवून ठेवली या. तिला नवऱ्याला तिच्या म्हणत होती या निहाला
ए ए
का ऐका एवढं स्टॉप पण ही असून आहेत ना पुरी घालीत नाहीत.
ए
मी घालते का नाही ग मम्मी?
हा शिवण्या घालते रोजची रोज.
मी पण घालते.
हा हा का कशी दिसती बघितलं का परी? परी कशी दिसती परी?
ही होय जंगलातली परी दिसते, जंगलातली परी.
ही ही परी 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 हूँ मैं.
कधी
ते काय बरंच असं ड्रेस आहे तर पण ही करत नाही ना, घालत नाही.
मला अक्षर दोन ड्रेस होती.
हा द्यायचं नाही.
बसतच नाही.
शिवण्याचं चाललंय. हे तर बारका आहे. झिंगनिंग निंग निंग झिंगिनिंग निंग निंग झिंगिनिंग निंग निंग. बाळा अ बाळा, बाळ रडतय ग, बाळ रडतय ग, बाळ रडतय ग, टकुच्याला गोंडा लाव म्हणतय ग.
ती तिच्याकडे बघताय.
निंग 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 निंग. शिवण्याच्या लंगुट्याने हिंडलाय होत्या. <laughs> बाळा बाळाला लंगुट्या आता बाळाला शिवून दिले असते बरं का मी, पण मला शिलाई मशनीवर भावा बहिणीनं बसू वाटना, त्याच्यामुळं मी काय लंगोट्या फिंगोट्या काय नको.
मम्मी काढून घालू का ग ह्या?
त्याच्यावरच घाल. काय घालून जायची का तुला कुठं?
नाही ग.
मग मोटर बंद केली का? आणि ती सगळं स्टोप आहे ना घड्या करून ठेवू आपापलं टोप. आता एक बघा कशी नटून बसली परीची फराक घालून. आता ती काढणारच नाही. हा बघितलं का? हो का?
मी सात वर्षाची होती तेव्हाची
हा शिवण्याच्या बर्थडेला आणली होती.
आता नाही.
हा ने ना घेऊन जावा.
शिवण्याच्या बड्डेला कोणची ही होय?
हम्म हा बर्थडेला घाल.
नाही, दिवाळीला आणलेली.
दिवाळीला नाही, बर्थडेला आणली होती.
दिवाळीला आहे ना शिवण्याला ड्रेस नव्हता आणला आणि पप्पाला तू रातच्या आणायला लावलेली फराक.
हा असं आहे का? माझ्या ध्यानात नाही वाटत.
मम्मी.
मी ते देत नव्हते बघ, तू म्हणायची की तुला दुसरे आणू, तुझी ती शिवणीला.
हा
मी म्हणायचे नको, मला हीच पाहिजे.
बाळा आ बाळा.
त्याला झोपवलं की लगेच रडतं अगं. आणि असं बसवलं की झोपतं.
हा त्योक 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 बरगड्या पैलवान आला आमचा. छान दिसतोय बरगड्या पैलवानाला ड्रेस. ठेववरच कवा सण सुद्धा आला तर घाला आता पाडव्याला फिडव्याला.
ती ब- ब- काय लाकूड अडकल्या म्हणजे दिसत.
लाकूड.
एक दिवस आहे.
इतकं कशाला आवाळ करती?
हा असू दे आवळच. ही केवढूशी बसतय का?
नाही मला घालायचं, मला नाही बस.
<laughs> नाही बसत. <laughs>
एकच टॉप बसतो तेवढा,
कोणता ते पिवळा ना?
कारण ह्यो घातला होता ना मी काय पहिला, त्यामुळे बसतो.
आता तुझी तब्येत झाली त्याला आम्ही तरी काय करावं? तू बी आम्हाला गाठाय आली. हा
तब्येत म्हणजे छातीत होतं मोठा.
ती बी आम्हाला गाठाय आली.
ती अपूर्वाला बसतंय, अपूर्वाला घाल.
अपूर्वा ही घाल बरं तू.
अपूर्वालाच बसतो बरोबर.
अपूर्वाला काय सगळे देता का काय?
आता तू हाय त्या लेवलची म्हणून.
हम्म. नाही तर कोणच दिलं नसतं तुला.
हो ह्यो घाल, हो ह्यो पिवळा हो.
आता माझं पावसाळ्यात बर्थडे आहे म्हणून तर मी नेणार आहे.
हा नवा आणायचा बड्डेला.
मी नेणार आहे.
ती जा तुला घेऊन घालाय रोज, पण अगं सगळं घेऊन जा.
हे पण नेणार आहे.
अजून देते तुला बारकी बारकी.
अगं ते घागरा कशाला तुला? घागरा किती आहे इथं? अगं ते कपाटाने निमित्त तुझे कपड्याचे उशा शिवले की मी लहानपणापासून काय कमी कपडा आहे?
नाही, मी नेणार.
हम्म.
आज नेणार.
ती परीचा ड्रेस आणि ती घागरा नको नेऊ.
नेणार.
ती अंगावरला तेवढा.
नाही.
हा अंगावलाच राहू दे म्हणते मम्मी.
नेणार मग मी.
तिला पाहिजे तुझं तरी काय ग, का तुला तरी?
अहो कपडे माझ्याजवळ आहे ती तिची.
हा मग घालू दे की तिची हवस फिटूस तर घालल, परत दिल टाकून.
कशाची घालती फेकून देते पण.
हा मग फेकू दे, एकदा हवस फिटली की फेकून देईल.
कपाट गच भरलेली नुसती कपडे.
जाऊ दे उषा शिवा.
हा बघा पियाला बसला एक टेप मारा तेवढं.
बघू
हा पियाला बसतो या.
अपूर्वाला.
पिया नाही, मी अपूर्व आहे.
हा
एक टेक एक टेप टाकायची.
ती बारीक आहे तर ना ड्रेस.
हातात बसतोय पोटात बसतोय पण ह्याच्यात बसत.
हा लेगीस आणाव्या लागतील हिला, फक्त लेगीस. अपूर्वा हेच हीच असलीच कपडे घालायचे आता, तसल्या लंगुट्या फिंगुट्या नाही घालायच्या, तसल्या बरमुड्यान फिरमुड.
छान दिसतंय उलट.
मला तसलंच आवडतं.
छान दिसतंय उलट.
आवडतं टांगड्या साळल्या आवडेल का मग?
हं. मला तसलंच आवडतं.
काय बरमुड मग?
नाही, मला थ्री फोर पॅन्ट आवडतात घालायला, प्लाझो आवडते.
पण ही गा भारी दिसते तांगडी.
मला असलं पण आवडते.
हा मग कधी ही कधी ती असं घालायचं.
हम्म. शिवण्याला बसला ह्यो.
ती अपूर्वाच आहे.
शिवण्याला बसलाय चांगला बसला.
नवीन ड्रेस आहे.
त्या बाहुलीवाणी दिसते का नाही? ते काढ ना डोक्याच टावेल, नटल्या वाजून भारी दिसत.
हम्म.
बर ठेवा
काय झोपावलं का आता?
ठेवला ठेवा ठेवा आवळून. हा
चला ठेवा तुम्ही काढले त्यांनी ठेवा पटापटा.
माझे दोन ड्रेस झाले बाबा.
तुम्हीच बसलाय मध्ये भाऊ बहिणींनो नियमाने कोण बसले त्या गबाळात त्याच बसल्या त्या.
तुला सटकवीन मी, तो काढायला लावलं होत.
तुम्हीच बसलाय तिथे.
ती घेतला, ती घे की हिरवी पॅन्ट ती बसल की ती बसल.
ते नाही बघितलं ती बसवली की बसल.
मग बसून काढायची ती तिथं आणि घालायची.
ओके, दोन ड्रेस आहेत मला. हे कोणता आहे?
कस काय?
गुलाबी साडी आणि लाल लाल लाल
ए मार्केट चालू आहे काय? कस काय काम चालू आहे?
ते घालावं मोठी फराक शिवण्या कसं दिसतंय
ही
कशाला घालायला लावती
घाला बस बुजूनच जातील.
ती आता अपूर्वाला बसल.
अपूर्वाला बसतोय ते.
हा आता ती अपूर्वाला द्यायची.
लय मोठा ड्रेस. थांबा, थोडा वर कर.
बारकाली आहे तर शिवण्याची आणि पियाची आता अपूर्वाला बसत्यात आणि अपूर्वाची शिवण्याला बसत्यात आणि शिवण्याची मायराला बसत्यात.
आणि माझी चित्या बारक्याला बसत्या मोठ्या झाल्यावर.
हा हा
एक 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 हे टॉप.
ती बी बसतोय का शिवणे. शिवणे घाल ग, शिवणे इकडे होऊन घाल ग. टॉप बसतोय का शिवण?
फाटलाय अगं.
थोडा आपण कमी करू, तुझ्या मापाचं करू ते, आहे का नाही?
हा, वीस तरी मारायचा.
अगं ते अंगात घातलं की होत्यात अंगातल्या उभणी क्लिअर होत्यात ती कपडे.
होय ना.
ती अशी ठेवून असली की चुरगाळत्यात तसले.
शिवण्या लय झाल्या त्या काटकोळ्या. खायला दूध दूध फेकू, दूध खजूर चालू करा त्यांना.
दूधच नाही.
<laughs> कशा असते?
चांगलं दिसतंय, त्याला काय झालं?
पण टीप मारा गे.
हा
कापायचं
हा, आणि फिटिंग करायचं. हा, पियालच आहे ते टॉप. आमच्या जुन्या घरात आम्ही होतो ना तेव्हा फोटो आहे की ते जेवलं.
पहिल्या घरात
हम्म. पिया ही चला ठेवायला,
जी घालायचे ते काढायला लावा आणि बाकीचे.
जी घालायचं टॉप आहे तर ते काढा आणि बाकीचं द्या बरं ठेवून चला. ती नादावल्या त्या बारक्या लेकुळ्याला.
पिल्या मला ह्यो बसतोय टॉप.
इकडे हिला वाटतंय मी किती नटावन कसं नटावन.
पिल्या, तुझा टॉप मला बसतोय.
हा त्याच काय.
मम्मी म्हणली तुझं कापायचं.
चल ना ठेवायला होती ना त्यांना बॅगा, बॅगा वर होत्या काढल्या त्या वरून.
आता वर उचलून ठेवावं लागते.
चाललंय मी तुझा टॉप घेऊन.
अगं ते म्हैसूर तरी आण बघू दे कसलं लागतंय खायला.
अहो बर्फी झाली की बर्फी
हा बर्फी झाली.
फ्रीज मध्ये ठेवायला लावलं तुम्ही वर.
म्हैसूर पाक करणारी तू होतीस की.
पण बर्फी तयार झाली ना त्याची, ती फ्रीज मध्ये ठेवल्यावर ते सेट होत नसतं, ते असं आळून
कसली बर्फी झाली बघू.
बाय. मम्मी, तिथलं घाल का?
काय बाई
बघा खाऊन.
या मला असं लागतंय ग. होय.
बर्फी वाणी.
बर्फीच झाली की मग तयार.
दे बाहेर काढते.
कशाला काढते?
तू काढते.
आता म्हणली तू काढ.
नाही म्हणली, लाव लाव म्हणली, लाव म्हणली.
इकडे. त्याला माग काय नाही आहे का नाही, नुसतं असंच आहे.
हम्म.
सोड सोड.
नाही.
अगं लावायचं इकडं
ए काय बा मग केस का वाढते तुझी?
लावते म्हणते तर तिला उडच मारायला लागली. उठून उभा राहा.
तुला फटकवायला लावल लागल मग मला. बघितलं कसे आहे? हम्म.
बावळट सर आता तिला चिटकवून देते ती तर पळतीयच, काढती या काढती या म्हणून. आंघोळ कर पहिली आणि मग घाल.
नाही. आंघोळ आताच करू देत नाही तू.
हम्म.
आता ती मगाशी मी तिला बोलवत होती आंघोळीला, तू का नाही येऊ दिली?
पारू
तुझ्या अंगात सगळी गोम आहे. हा तू काय म्हणली?
अहो झाली की सर्दी फिरदी किती दिवस झालं.
हा मग होऊ दे की, सर्द्या झाल्यावर काय आंघोळ्या करीत नाहीत काय माणसं?
गरम पाण्याने करायची का गार पाणी?
हम्म हा मग काय ते होतं काय बर्फावानी पाणी?
मग गार पाणी बोरचं.
हा हा बोरचं गरम पाणी जमिनीत आलेलं.
ए
लईच अवघड आहे हिज, खरंच सोपं नाही.
मला वाटलं काय करायचं.
आणि मैसूर पाक मैसूर पाक म्हणून केली बर्फी, म्हणती भाई मैसूर पाक.
मैसूर पाक मी घरी केला होता, मस्त टिकायला.
ए पिऊ चल ही गाड्या करून ठेवू. गुलाबी साडी आणि लाल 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 ते ह्याच्यावर आहे जॅकेट.
कशावरच?
ते काय ती शिवणीन घातली नव्हती तो ती फराक.
हा हा चॉकलेट छान. अपूर्वाच आहे ना ती?
हा
मी बघितला घातल्या घातल्या
संपली अगं, संपली सकाळी, संपली सकाळ सकाळी संपली.
ती स्वेटरची चेन गेली का काय?
हा ना
अयो.
चेनच गेली.
येते की बसवायला चेन येते की.
येत्यात की पण आता नाही घेऊन गेली.
हे घालायचंय ना त्याला.
हा
बघ कुठलं घालायचं.
ए पुरीनो अगं चला ना, कोणची घालायची ती साईडला ठेवा आणि बाकीची ठेवून द्या.
त्याला खेळायला चला की.
ए त्याला समजू नका.
बघा
त्याच्या कपाळावर
कस. हा परत एकदा
चला की.
टमाटा टमाटा टमाटा.
त्याला आणि बारक्याला इकडं आण.
पोरीला लेगीज घालायला घाल.
चांगले फाटली वाटत
अ, इकडं आण ना त्याला.
नाही.
ती. मग ही जी नसल माझी असेल
कोणती ती पॅन्ट ना?
काळी निळी. ती काय ह्याच्यावर घा
लेगीज आहे.
ती मला आणलेली मला.
घालायचं तुझी आहे का?
का घालत नाही मग? घालायच्या लांबच्याच असल्या लेगीज.
नाही का, तू एकदा मला आणलेली तसली, मी म्हणलं नाही का तसली नाही का भेटत पोरींवाली, ती ती म्हणली अशीच भेटते.
मुतला काय नो आता मी मुत गया.
<laughs>
आहे का ह्यात लेगीज आहे ते पे अपूर्वा घाला की लेगीज, त्यांना कशाला लेगीज असल्यावर आणायचे?
बघू. अगं हे माझे आहेत, त्याला कशाला घालायला लावती ती?
चल
ती ती काय आहे हो?
ही माझ्या पॅन्टी आहेत.
घाला तुम्ही जरा. ठेवू का?
अगं बाई,
ही कवा मवा मी घालते नाही, मी रोज नाही घालत.
ठेवायच्या घालायचे देऊ टाकून.
राहू दे. हे मला कव्वा लयच वाटलं ना तर मी घालत असते. असं कुठं जर जायचं म्हणलं काय असं तर.
बघू त्यात घालायचे कपडे कुठे येते. ते पिशवी कशात आहे?
धर ही मम्मी, हे ठेवायचं.
हा द्या ठेवून. चला भाऊ बहिणींनो, मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. चाललंय या आवरायचा. तर ये बच्चे पार्टी सब, ये बारका बच्चा आहे ना, बहुतच आगाव आहे भावा बहिणींनो, काय सांगावं.
दिखता वैसा नहीं है.
ये अपूर्वा उसको घेऊन बैशी है आणि मैं उसको खिला खिला कर म्हणजे खेलवा खेलवा कर येडी येडी हो गई है. म्हणजे उसको खेलवाना पड़ता है ना, तो वो बहुत येड्यावानी करता है, मेरे सार सारखाच येड्यावानी करता है. वो खाली बैठाच बैठताच नाही, वो उभाच राहायचा म्हणताय, उभाच राहायचा. कसं काय करायचं सांगा. तो का अरे चंगळो, अरे मंगळो, वो मायरे का भाई है ना, वो उसके तरह से आगाव आहे, आगाव.
उधर देखो उधर.
थांब गं बायला, थांब गं बाबाला घाल झाले तर.
बाब्याला आत्ताच घालून बघितलेलं.
अगं तू का तिच्या माग लागली तिच्या आंगड्या टकूच्यावर? तुझं का ग ध्यान?
अहो घालून बघू त्याला एखादा.
लय भारी दिसतंय बघा ना घालून.
त्याची घेऊन पळून जायचं आहे कुठं?
अण्णा गेली फिली म्हणजे तू काय करल बरं ती?
मी नाही, बाबा जाईल का काय घेऊन?
मग बाब्याच गेलाय पळून घेऊन म्हणजे काय करायचं?
त्याला घेऊन त्याला घेऊन येईन मागं.
आ?
तो तर
त्याला पाळताच येत नाही ग बिचार.
कसा उड्या मारतोय बघितलं ना?
ए बिचारे.
काय या मायरीला इतके कपडा असून लय कपड्याला हावरे करते तिला.
तसंच असतं बारका लेकरं.
मला लय राग येतो तिला. अहो कपाट गच भरले तिच्या कपड्याने, नाही तसलं कपड आहे तिला.
पण तिला रोज वेगळं वेगळं घालू वाटतंय, त्याचं तुझं त्याचं काय? मग दुकान टाक एक, मग ती रोज एक एक घालेल.
कशाला आज ते आज ते दुकान टाकायची परिस्थिती तर मी टाकलंच असतं दुकान.
हा, रोज एक एक घातलं असतं तिने. बारकाल्या लेकरांचं तसंच असतं.
हा.
आमचा बाब्या लय चांगला आहे.
आता हिचे कपडे इतके चांगले असताना ती ती जावाची पोरगी नाही होय.
हा,
ती तिथं जाऊन बघून आली की मला तसलंच पाहिजे.
ए बबलू, ए बबलू,
बसव की बाई.
काय करायचं?
थांब ए, थांब.
बसव.
मग आणायचं. तुम्ही करून ठेवलेलं आहे ना लाड, तिला ठेवलं नाही तर नीटनाटक की कुणाचंच बघून काय मागायचं नाही, असं नाही, असं तिला सांगितलेलं नाही ना तुम्ही.
हा. ए थांब एक.
तुम्ही जी तिला म्हणाल तीच नाचलेलं आहे, मग ती करते तशी, मग तुम्ही नाचायचं तिच्या नाचण्याने.
होय मग ठोका असतात माझ्या.
हा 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 ठोक आता ठोक टाकून काय फायदा?
मग काय वयाच्या बाहेर गेली होय आणि वळण लावायचं किती
वळण लावायच्या टायमाला लावलं नाही तुम्ही नीटनाटक. तिला माझ्यापाशी ठेवा, बघा कशी ती शांत खेळतीये अशी रिंगणात.
राहू दे की मग, राहू दे की मग.
होय, शाळात तर शाळेतच जाईल, घरी तर घरीच बसल, जी पाहिजे तीच, असा हट्ट नाही धरणार कुठल्याच गोष्टीचा. एवढ्या पुरी तर बघितलं ना कुठल्या गोष्टीला हट्ट धरतात.
हे बी झालं ना मोठं, ह्याला आहे ना इकडंच रिंगणात उभं करा.
आणि ह्याला तर आहे ना आताच माझ्यापाशी राहू दे, तरच त्यो रिंगणात खेळल होईल त्यो.
होय ना.
हा, कसा ऐकतोय कान पाडवण. चला भाऊ बहिणीनो, बाय बाय सगळ्यांना. अगं बाय फी करा की ए बाबिया,
Bye
Bye bye.
ए झंगो
bye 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 bye.
Bye bye.
झिंगू, अरे बाय कर की
Bye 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 bye.
मामी गडे गडे म्हणून.
मामांना मावश्यांना बाय बाय कर.
Bye bye.
Bye bye भाऊ बहिणीनो.
Bye
हा.
बघू.
bye.